पंचायतीच्या आमच्या भगिनी सरपंच स्मिताताई भोसले व आमचे दुसरे बंधू सहकारी सन्माननीय पोपटरावजी आणि ग्रामपंचायतीचे सर्वच सदस्य, सहकारी, माता भगिनी, सोसायटी आणि अन्य असणाऱ्या सर्व संस्थांचे पदाधिकारी या सगळ्यांच्या आग्रहाच्या निमंत्रणाला मान देऊन आम्ही सर्व मंडळी आज ह्या गावाच्या असणाऱ्या एक अत्यंत नाविन्यपूर्ण अशा पद्धतीच्या उपक्रमाला भेट देण्यासाठी आलो. खरं तसं बघितलं तर ह्या गावानं सार्वजनिक विकासात्मक कामांच्या संदर्भातले जे वेगवेगळे टप्पे आहेत ते टप्पे ओलांडत असताना एक सामाजिक सलोखा, सामाजिक समरसता ज्याला आपण म्हणतो, समन्वय जे म्हणतो, तो साधण्याचा प्रयत्न अभिनव अशा पद्धतीच्या त्यांच्या नियोजन कौशल्याच्या जोरावरती साधलेला आहे. आज तुम्ही बघा, या गावामध्ये वेगवेगळ्या असणाऱ्या राष्ट्रीय सणांच्या वेळेस, म्हणजे 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल, त्यावेळेस आमच्या विधवा माता भगिनींनासुद्धा सौभाग्य अलंकारानं सन्मानित करून त्याचबरोबर त्यांच्यामार्फतच त्या गावातील असणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे झेंडावंदन व अन्य असणाऱ्या सर्व उपक्रमांना त्यांना बोलावलं जातं, सन्मान दिला जातो. आणि त्याहूनही पुढं जाऊन वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे अशा पद्धतीनं ह्या गावामध्ये जेवढी वृक्ष लागवड झालेली आहे तेवढी अन्य असणाऱ्या गावाने सुद्धा ह्या गावाचं एक मापक या नात्यानं एक्झाम्पल घ्यावं अशा पद्धतीचं ह्या गावाचं काम सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गावानं आता प्रत्येक गल्लीबोळाला आपल्या असणाऱ्या भारताच्या आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ठेवा ज्याला आपण म्हणतो ते आपले गडकिल्ले, त्या गडकिल्ल्यांचे नावं देण्याच्या संदर्भातला जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो खरंच स्तुत्य आहे. आपण जर बघितलं तर जंजिरा असेल, प्रचितगड असेल, प्रतापगड असेल किंवा पन्हाळगड असेल, राजगड असेल, रायगड असेल, ह्या सगळ्या आपण पुस्तकामध्ये वाचलेल्या ह्या गडांची नावं आत्ताची नवीन तरुण पिढी ही विसरायला लागलेली आहे. हा एक उपक्रम हाती घेतल्यामुळं निश्चितपणे आमच्या सरपंच भगिनी, आमचे उपसरपंच बंधू आणि अन्य असणारे आमचे सर्व पदाधिकारी, सहकारी या सगळ्यांनाच जेवढं करावं तेवढं कौतुक आहे. आणि ह्या पुढच्या काळात माझी अंतःकरणपूर्वक इच्छा आहे की शिरशी हे आमच्या उत्तर भागामधलं एक अत्यंत प्रगतशील गाव म्हणून ह्या गावाला एक वेगळ्या पद्धतीचा लौकिक आहे. या गावानं प्राथमिक शिक्षण स्तरामध्ये खूप चांगल्या पद्धतीची प्रगती आज मितीपर्यंत दाखवलेली आहे. माध्यमिक शिक्षण स्तरामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या पद्धतीची प्रगती ह्या गावानं साधलेली आहे. आणि त्याचबरोबर या गावानं ह्या पुढच्या काळामध्ये विकासात्मक कामांच्यासाठी या विभागाचं नेतृत्व करावं अशा पद्धतीचे मापदंड विकासात्मक कामांच्या आणि समन्वयाच्या नियोजनातून आपण आखावेत, ही मी या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो. उद्या स्मार्ट विलेज असेल, माझी वसुंधरा कार्यक्रम जो आहे त्या वसुंधरा कार्यक्रममध्ये माझी इच्छा आहे की शिरशी गावानं खरंच सहभाग घ्यावा. आज तुमच्या शिवदरी शेजारी असणारं वाटेगाव जे आहे त्या वाटेगाव गावानं सहभाग घेतला, त्यांना पुरस्कार मिळाला, त्यांना एक चांगली ठोक रक्कम मिळालेली आहे. त्या रकमेच्या माध्यमातून ते वनसंवर्धन करतायत, गावाचा चेहरा मोहरा बदलतायत. त्याच पद्धतीनं येडेनिपाणी गाव आहे, तिथंसुद्धा एक महिला सरपंच आहेत ताई. त्या सरपंच भगिनीनं सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तिथं त्यांच्या असणाऱ्या सहकार्यांना बरोबरीत घेऊन तिथंसुद्धा माझी वसुंधरा योजना जी आहे ती ते स्पर्धेमध्ये चांगलं धवल अशा पद्धतीचं यश मिळवलेलं आहे. तसंच यश शिरशी गावानं सुद्धा मिळवावं आणि मला खात्री आहे, कारण का मी जलस्वराज्य हा जो एक उपक्रम सरकारनं ज्यावेळेस पहिल्यांदा राबवला होता त्यावेळेस शिरशी गावामध्ये तो उपक्रम ज्या पद्धतीनं राबवला होता, एवढा पारदर्शी उपक्रम भास्करराव कुठल्याही शिराळा तालुक्यातल्या गावानं राबवला नव्हता. एवढा चांगला उपक्रम जलस्वराजचा ह्या गावानं राबवला होता. मग भास्कर महिंद असतील, भगवान भोसले यांचंसुद्धा इथं या निमित्तानं नाव घेणं गरजेचं आहे. दोन माझ्या सहकार्याने त्यावेळेस स्फटिकासारखी स्वच्छ भूमिका ठेवून कितीही चौकशा झाल्या तरी पण जलस्वराज्य शिरशी आणि त्या शिरशीचं असणारं पाईपचं आणि अन्य असणारं सगळं उपांगांचं काम उत्कृष्ट केलं. त्याबद्दल त्या असणाऱ्या गावाचं करावं तेवढं आणि त्यांच्या असणाऱ्या सहकाऱ्यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. मी स्मिताताई भोसले, आमच्या भगिनी आणि आमचे बंधू सन्मान्य पोपटरावजी आणि अन्य असणारे सर्व सहकारी यांना उद्याच्या त्यांच्या उज्ज्वल अशा विकासात्मक संकल्पनांना सदिच्छा देतो. आणि मी आज आमदार म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्या पाठीमागे मी ठामपणे उभा आहे. जसे कैलासवासी शिवाराव देशमुख साहेब तुमच्या मागं ठामपणे उभे होते. ही ग्रामपंचायतीची ग्राम सचिवालयाची जी इमारत आहे, योगायोग बघा हनुमंतरावजी की इमारतीचा पाया जो आहे तो साधू दादू भोसलेंनी रोवला होता. विठ्ठल महिंदांनी मला वाटतं त्याचं उद्घाटन केलं आणि आज सन्मानानं आमच्या भगिनी स्मिताताई भोसले इथं विराजमान आहेत. जसं त्यांनी त्या काळामध्ये धवल अशा पद्धतीचं विकासात्मक यश मिळवलं, तशाच पद्धतीनं हे असे अनेक सन्मानाचे मानाचे तुरे या गावाच्या शिरपेचामध्ये खोवण्याचं एक अत्यंत महत्त्वपूर्ण काम आमच्या भगिनीच्या हातनं, आमचे बंधू आणि अन्य असणाऱ्या सहकाऱ्यांच्या हातनं व्हावं, हीच मी या निमित्तानं भैरवनाथा चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.